Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
मेलो तरी या आझाद मैदानातून हटत नाही, काय व्हायचं ते होऊ दे. तुम्ही किती सरकारनं आम्हाला भिडिलं, आम्ही भेट नसतो, मराठ्याची अवलाद आहे आमची. गोडीत तुम्हाला जे करता येईल ते करा. तुम्हाला वाटत असेल तुमच्यापेक्षा आमची संख्या, तुम्ही ज्याच्या जीवावर बोलता त्यांच्यापेक्षा आमची संख्या जवळपास साडेनऊ पट जास्त आहे, साडेनऊ पट. त्यामुळं जिकडं नाही घुसायचं तिकडं घुसू नका आणि उगाच आझाद मैदानातून हाकून देईल, मुंबईतून हाकून देईल ह्या वल्गना थांबवा आणि गोरगरिबाला न्याय कसा देता येईल हे काम करा. राहिला आता माझा विषय, मी तर मेलो तरी या आझाद मैदानातून हटत नाही, काय व्हायचं ते होऊ दे. त्याचे दुष्परिणाम तो जाणं आणि मग ते मराठे जाणं. त्याच्यानंतर तो कुठल्याही स्तराला गेला तरी मी कोणत्याही टोकाला जायला तयार आहे, पण मी मागण्याची अंमलबजावणी घेतल्याशिवाय हटायला तयार नाही. मराठे काय असतेत हे साडेतीनशे वर्षानंतर पुन्हा एकदा बघायचं असलं तर त्याला माझा नाविलाज आहे, पण मी मरुस्तर इथून हटत नाही. तुम्ही किती सरकारनं आम्हाला भिडिलं, आम्ही भेट नसतो, मराठ्याची अवलाद आहे आमची. आम्ही शांत आहे, devendra fadnavis साहेब आम्हाला शांत राहू द्या. जे जे बोलतो ते ते होत असतं माझं. आणखीन मराठ्यांना यायची सुरुवात झालेली नाही. शनिवार रविवार जर मराठे मुंबईत आले तर सोमवारचं आंदोलन खूप छान असणार आहे मग. त्यामुळं ती वेळ मराठ्यावर येऊ देऊ नका. आम्ही मुंबई सोडत नसतो नाही, याच्यावर आम्ही ठाम आहेत. काय करता तुम्ही? शंभर पोलीस आले तरी जेलात नेथेन आणि एक लाख फौज फाट आला तरी पोली पोलीस जेललाच नेथेन. आम्ही जेलमध्ये उपोषण करू, पण सुट्टी नाही.
तुम्ही एखाद्या समाजावर अन्याय होईल असं वागू नका. मराठ्यांना इथून हुसकून देणं, काढून देणं ही काळजात रुतणारी सल आहे. फडणवीस साहेब, ती रुतू देऊ नका. तुम्ही काही निमित्त जोडून मराठ्यांना आझाद मैदानावरून हुसकून देताल, ती सल, ते झालेला जिवारी वार तुम्हाला मागात पडल. तुम्ही पोलिसांना सांगून अटक करायला लावतान, तेही तुमच्यासाठी घातक विषय असणार आहे. पोलिसाला सांगून तुम्ही बाहेर कुठं पोरांना लाठीचार्ज करायला लावताल, ते तर तुमच्यासाठी अति घातक होणार आहे. तुमच्या आयुष्यात खूप मोठा डाग तुम्हाला ते वाचणार आहे. कारण तुमच्याही लोकाला मग महाराष्ट्रात यायचं आहे, हे पण तुम्ही ध्यानात ठेवा. आम्ही मुंबईत आलोत म्हणून तुम्ही मारहाण पोलिसाकडून करायला लावली, तुम्हाला पण तुमच्या लोकांना, नेत्याला पण महाराष्ट्रात यायचं आहे, हे पण लक्षात असू द्या.